शाहू महाराजांना अशा पद्धतीने घेरण्याचे प्रयत्न हे सोशल मीडियाच्या माध्यमातून हिंदुत्ववादी संघटनांनी केलेले आहेत. कोल्हापूरच्या गादीविषयी, कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याविषयी कोल्हापूरकरांच्या जनतेमध्ये आदर आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मध्ये महायुतीचं मोठं वर्चस्व आहे आणि त्या भागामध्ये महायुतीला जी काही मतं मिळणार आहेत ती मतं Congress पक्ष कसा बदलवणार यावरच सगळं मतांचं सगळं गणित अवलंबून असणार आहे. भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेते प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्या अनुषंगानं धनंजय महाडिक यांनी सुद्धा पूर्वीचे वाद वैर हे सोडून संजय मंडलिक यांच्या प्रचाराची धुरा नेटानं व्हायला सुरू केलेली आहे. एका बाजूला जरी शाहू महाराज आणि मंडलिक यांच्यामधला सामना असला तरी दुसऱ्या बाजूला बघितलं तर तो सतेज पाटील आणि मुन्ना महाडिक यांच्यामधलाही सामना आहे असं आपल्याला नक्कीच म्हणावं लागेल. ही लढत अगदीच कोणाला सोपी आहे असं म्हणता येणार नाही.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय कोल्हापूर. कोल्हापुरात असं सांगितले जात आहे की महा महाविकास आघाडीने शाहू महाराजांना उमेदवारी देऊन त्यांची सीट कन्फर्म केली आहे. खरंच तसं आहे का? सध्या कोल्हापुरातली राजकीय परिस्थिती काय सांगते यावर बोलण्यासाठी आज आपल्याकडे आहेत एक्सप्रेसचे पत्रकार दयानंद लिपारे सर. सर, स्वागत आहे आपलं. माझा पहिला प्रश्न ऑब्व्हियस आहे, कोल्हापुरात शाहू महाराज या नावाला एक वलय आहे, त्यामुळे शाहू महाराजांचा विजय सोपा आहे असं सांगितलं जातं, खरंच तसं आहे का?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीमंत शाहू महाराज यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा शाहू महाराजांना उमेदवारी देण्याबाबतची एक सुरुवातीला स्पर्धा होती. म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी म्हटलं होतं की शाहू महाराजांनी मशाल हाती घ्यावी आणि महाराष्ट्र उजळून काढावा. परंतु या स्पर्धेच्या स्पर्धेमध्ये Congress ने बाजी मारली आणि शाहू महाराजांना Congress ची उमेदवारी मिळाली आणि गेले काही दिवस ते उमेदवार म्हणून प्रचारामध्ये मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांच्या विरोधात उमेदवार म्हणून शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. दुसरीकडे बघितलं तर संजय मंडलिक यांना उमेदवारी मिळत असताना भारतीय जनता पक्षातून ही उमेदवारी मिळावी त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा दिसत होती, परंतु त्या स्पर्धेवर मात करत पुन्हा संजय मंडलिक यांनी उमेदवारी मिळवलेली आहे आणि आता त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. संजय मंडलिक यांच्या प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये काही नाराजी दिसून आलेली होती. विशेषतः ते पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये गेले तेव्हा भाजपचे प्रदेश सचिव, देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव यांनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली होती. म्हणजे जे नागरिक बोलत होते, जे मतदार बोलत होते की खासदारांचा संपर्क नाही आहे, विकास कामं केलेली नाहीत, लोकांचे फोन घेत नाहीत, अशाच पद्धतीच्या तक्रारी त्यांनी केलेल्या होत्या.
आणि इथनं पुढं भारतीय जनता पक्षाला सन्मान मिळायला पाहिजे, त्यांची कामं केली पाहिजेत, अशा पद्धतीचे परखड बोल त्यांनी सुनावलेले होते. परंतु त्यानंतर भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आणि एकूणच सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी एकत्रित येऊन हा वाद मिटवलेला आहे आणि संजय मंडलिक यांचा प्रचार आता गतीने सुरू झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आता या क्षणाला तरी प्रचारामध्ये कोणती नाराजी दिसत नाही. भारतीय जनता पक्षाचे जे सगळे प्रमुख नेते आहेत, महायुतीचे जे सगळे प्रमुख नेते आहेत, त्यामध्ये आपण पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार मुन्ना महाडिक यांच्याबरोबरच बाकीचे जे सर्व नेते मंडळी आहेत हे आता प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. आणि दुसरीकडे शाहू महाराज यांची प्रचाराची एक फेरी कालच पूर्ण केलेली आहे. त्यांच्या प्रचारामध्ये प्रामुख्याने कोल्हापूर जिल्हा Congress चे अध्यक्ष सतेज पाटील हे जास्त सक्रिय आहेत.
आता सध्या परिस्थिती काय आहे कोल्हापुरात? म्हणजे शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक या लढतीमध्ये संजय मंडलिक तुल्यबळ नाहीत असं सांगितलं जात आहे, खरंच तसं आहे का?
कोल्हापूरमध्ये प्रामुख्याने लढत हे Congress चे श्रीमंत शाहू महाराज आणि शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांच्यामध्ये होत आहे. आणि कोल्हापूरचा जर इतिहास बघितला तर कोल्हापूर आणि राजर्षी शाहू महाराज अशी एक दृढ ओळख झालेली आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर शहराच्या किंबहुना त्यांच्या सगळ्या संस्थानाच्या विकासासाठी खूप मोठ्या योजना राबवलेल्या होत्या आणि कोल्हापूर आधुनिक कसं व्हावं यासाठी त्यांनी ज्या योजना राबवल्या होत्या त्याचा आजही कोल्हापूरकरांना फायदा मिळतो. त्यामुळे कोल्हापूरच्या गादीविषयी, कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याविषयी कोल्हापूरकरांच्या जनतेमध्ये आदर आहे. परंतु तो कोल्हापूर शहर आणि या भागाभोवती जास्त आहे. कोल्हा मतदारसंघाच्या दक्षिणेच्या भागाला गेलं तर तिकडे ती तीव्रता दिसत नाही आहे. आणि आताही मतदारसंघाचं जर चित्र बघितलं तर कोल्हापूर शहर आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे शाहू महाराजांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. परंतु जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मध्ये महायुतीचं मोठं वर्चस्व आहे आणि त्या भागामध्ये महायुतीला जे काही मतं मिळणार आहेत ती युत मतं Congress पक्ष कसा बदलवणार यावरच सगळं मतांचं सगळं गणित अवलंबून असणार आहे. कारण असं आहे की कोल्हापूर दोन्ही शहरामध्ये दोन आमदार हे Congress चे आहेत, करवीर मतदारसंघात सुद्धा Congress चाच आमदार आहे, परंतु कागलमध्ये गेलं तर उमेदवार हे कागलचे आहेत. तिथले आमदार पालकमंत्री हसन मुश्रीफ तिथले आहेत. हसन मुश्रीफ यांचे मुख्य राजकीय स्पर्धक असलेले भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष समरजित सिंग घाटगे ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. त्यामुळे कागलमध्ये संजय मंडलिक यांची बाजू प्रभावी आहे. त्याच्या बाजूला बाजूचा जो मतदारसंघ आहे चंदगड, तिथं सुद्धा आमदार राजेश पाटील हे राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे आहेत आणि त्यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढून दोन नंबरची मतं घेतलेली होती ते भारतीय जनता पक्षाचे शिवाजी पाटील यांचाही तिथं मोठा प्रभाव आहे. त्यामुळे दक्षिण भागामध्ये तूर्त तरी संजय मंडलिक यांना मतं चांगली दिसतील असं दिसतंय आणि ही तिथे मतं मिळत असताना Congress चा उमेदवार किंवा शाहू महाराज हे तिथं जास्त मते कसं घेणार याला अधिक महत्व असणार आहे. त्या दृष्टीने आता Congress नं काही पावलं टाकायला सुरू केलेली आहेत आणि आज एक दोन दिवसामध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत त्यानुसार चंदगडच्या माजी आमदार संध्यादेवी कोपेकर यांच्या कन्या नंदिनी बाभुळकर या आता तिथे सक्रिय झालेल्या आहेत. आणि दुसरीकडे गडहिंग्लज हा जनता दलाचा बालेकिल्ला मानला जातो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जनता दलाची ही एकच गड राहिलेला आहे की जो तिथं त्यांनी टिकवून ठेवलेला आहे. तर तिथले सुद्धा जे प्रमुख नेते होते श्रीपतराव शिंदे, त्यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं. तर त्यांच्यानंतर त्यांचा राजकीय वारसा आता तिथल्या नगर माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी या चालवत आहेत. या श्रीपतराव शिंदेच्या कन्या आहेत आणि त्यांनी आता Congress च्या सोबत राहायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे महिलांच्या माध्यमातून आता Congress नं तिकडं प्रचारामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. त्यामुळे हे बघितलं तर ही लढत अगदीच कोणाला सोपी आहे असं म्हणता येणार नाही.
तर मागच्या वेळी मंडलिकांसमोर राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक होते, त्यांचा पराभव झाला. पण महाडिक आता भाजपमध्ये आहेत, ते मंडलिकांच्या मागे ताकद उभी करतील करतील का? शिवाय हसन मुश्रीफांची भूमिका काय असेल?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता यावेळी शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यामध्ये लढत होत असली तर मागच्या दोन लढती जर बघितल्या तर त्या प्रामुख्याने संजय मंडलिक आणि धनंजय महाडिक यांच्यामध्ये लढत झालेली आहे आणि या दोघांचा सामना एक एक असा बरोबरी सुटलेला आहे. कारण पहिली लढत जेव्हा धनंजय महाडिक विरुद्ध संजय मंडलिक झाली होती तेव्हा राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवताना धनंजय महाडिक यांनी ती जिंकलेली होती आणि त्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार असलेले मंडलिक यांना पराभूत व्हावे लागले होते. परंतु मागच्या वेळी त्या निवडणुकीचं संजय मंडलिक यांनी उट्ट भरून काढलं. या निवडणुकीमध्ये ते विजयी झाले आणि मुन्ना महाडिक हे पराभूत झालेले होते आणि आता हे दोघेही या निवडणुकीमध्ये एकत्र आलेले आहेत. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी धनंजय महाडिक हे सक्रिय झालेले आहेत आणि मागच्या जरी या दोघांच्या मध्ये संघर्ष असला तरी आता ते एकत्र प्रचार करताना दिसत आहेत. त्याचं मोठं कारण असं की भारतीय आता धनंजय महाडिक हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे सदस्य आहेत आणि भाजपनं नारा दिलेला आहे की यावेळेला आपल्याला चारशे पार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्या तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. या दोन गोष्टी लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेते प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्या अनुषंगानं धनंजय महाडिक यांनी सुद्धा पूर्वीचे वाद वैर हे सोडून संजय मंडलिक यांच्या प्रचाराची धुरा नेटानं व्हायला सुरू केलेली आहे. त्यामुळं या दोघांमध्ये पूर्वी जे काही वाद होते ते आता पुरे आता तरी तेवढे ते दिसत नाहीत आणि ह्या दोघांमध्ये बऱ्यापैकी ऐक्य निर्माण झाले, त्याचा भाजपला फायदा होताना पण दिसणार आहे.
सर, हसन मुश्रीफांची काय भूमिका असेल?
हसन मुश्रीफ हे कागल विधानसभा मतदारसंघातून पाच वेळा निवडून आलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांची भूमिका ही पुरोगामी विचारसरणीची होती. परंतु जेव्हा अजितदादा पवार यांनी महायुतीसोबत जायचा निर्णय घेतला तेव्हा हसन मुश्रीफ यांनीही त्यांच्यासोबत पाठराखण करायची ठरवली आणि आता ते अजितदादाची भूमिका घेतील त्या भूमिकेच्या सोबत ते राहायला राहताना दिसत आहेत. स्वाभाविकच या लोकसभा निवडणुकीमध्ये संजय मंडलिक यांचा प्रचार प्रचाराची मुख्य धुरा ही हसन मुश्रीफ यांच्या खांद्यावरच आहे आणि कागलचंच उमेदवार असल्यामुळं आणि अगदी सुरुवातीचं राजकारण बघितलं तर सदाशिवराव मंडलिक आणि हसन मुश्रीफ यांनी सोबत राजकारण केलेलं आहे किंवा गुरु शिष्यांची जोडी असाही त्यांचा उल्लेख केलेला होता. नंतरच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये वितुष्ट आलं हा भाग वेगळा, परंतु आता या निवडणुकीच्या निमित्तानं हे दोघे एकत्र आलेले आहेत आणि संजय मंडलिक यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याच्या निर्धारानं हसन मुश्रीफ हे प्रचार लागलेले आहेत. प्रत्येक सभेमध्ये ते हाडाची काडं करून रक्ताचं पाणी करून संजय मंडलिक यांना विजयी करू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करू अशा पद्धतीची भाषा ते प्रत्येक सभेमध्ये व्यक्त करतायत. त्यामुळे तेही या सभेमध्ये एकूणच या प्रचारामध्ये सक्रिय राहिलेले आहेत.
सर, सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांच्यातला राजकीय संघर्ष कोल्हापुरात सर्वश्रुत आहे. या संघर्षाचा पुढचा अंक येत्या निवडणुकीत बघायला मिळेल का?
कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण बघितलं तर गेली काही वर्ष ते सतेज पाटील आणि धनंजय महाडिक या दोन नावाभोवती फिरत आलेलं आहे. कारण एका गटाचं नेतृत्व हे सतेज पाटील करत आले आणि दुसऱ्या गटाचं नेतृत्व हे धनंजय महाडिक करत आलेले आहे. आणि मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये धनंजय महाडिक यांचा पराभव झाला आणि त्यामध्ये संजय मंडलिक निवडून आले. ते निवडून येण्यामागं मुख्य जी भूमिका निभावली होती ती सतेज पाटील यांनी. आमचं ठरलंय अशा पद्धतीचं घोषवाक्य घेऊन Bunty Patil हे मंडलिक यांच्या बाजूने राहिले होते. जरी त्यावेळी सतेज पाटील हे Congress चे नेते होते, Congress चे आमदार होते, तरी त्यांनी शिवसेनेचे असलेले मंडलिक यांची भूमिका किंवा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ दिलेलं होतं. आणि आमचं ठरलंय ही टॅगलाईन ती एवढी प्रभावी ठरली की त्याच्या आधारे संजय मंडलिक यांना मोठा फायदा मिळाला आणि ते निवडून आले. तेव्हापासून या दोघांमधील वितुष्ट आणखी वाढीस लागलेला आहे. आणि मग त्यानंतरच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अनेक निवडणुकांमध्ये हा संघर्ष दिसून आलेला होता. गोकुळ दूध संघामध्ये सुद्धा हा संघर्ष दिसून आलेला होता, कारण गोकुळमध्ये गेले अनेक वर्ष महादेवराव महाडिक यांचं वर्चस्व होतं. ते वर्चस्व सतेज पाटील यांनी दूर केलं आणि तिथं सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ या दोघांची सत्ता प्रस्थापित झाली. या निमित्तानं या दोघांमधील संघर्ष हा पुढच्या टप्प्यावर जाताना प्रत्येक वेळी दिसून आलेला आहे. आणि यावेळी तो लोकसभा निवडणुकीत सतेज पाटील हे सध्या शाहू महाराजांची भूमिका घेऊन प्रचारामध्ये आघाडीवर राहिलेले आहेत आणि दुसरीकडे मुन्ना महाडिक हे संजय मंडलिक यांना विजयी करायचं या निर्धाराने प्रचारामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळं दोघांचंही असं झालेलं आहे की आपापल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी दोघांनी खूप मोठे परिश्रम घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि हा एका बाजूला जरी शाहू महाराज आणि मंडलिक यांच्यामधला सामना असला तरी दुसऱ्या बाजूला बघितलं तर तो सतेज पाटील आणि मुन्ना महाडिक यांच्यामधलाही सामना आहे असं आपल्याला नक्कीच म्हणावं लागेल.
सर, कोल्हापुरात काही महिन्यांपूर्वी धार्मिक कारणांवरून दंगल झाली होती. काही दिवस कोल्हापूर बंद होतं. या दंगलीचा येत्या निवडणुकीवर काही परिणाम होईल का? धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा तापवला जाईल का? काय वाटतं सर?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये दंगल घडलेली होती आणि त्याला कारण ठरवलं होतं की औरंगजेबाचं स्टेट स्टेटस हे काही तरुणांनी लावलेलं होतं आणि हा मुद्दा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात लावून धरलेला होता. अर्थात त्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची अनेक प्रकरण घडलेली होती आणि औरंगजेबाचं जे स्टेटस लावण्याचा प्रकार आहे तो जसा कोल्हापूरमध्ये घडला त्याच्या आधीच त्याचे या पद्धतीचे पडसाद छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यादेवी या दोन जिल्ह्यामध्ये घडलेलं होतं. औरंगाबाद नगर आणि तेव्हाचं अहमदनगर या दोन जिल्ह्यातले हे घटना कोल्हापूरमध्ये पोहोचलेल्या होत्या आणि त्यानिमित्तानं कोल्हापुरातले हिंदुत्ववादी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर आले होते आणि त्यांनी आपली ताकद दाखवायला सुरू केलेली होती. परंतु हे प्रकरण पुढच्या काळामध्ये फारसं काही ताणलं गेलेलं नाही, ते त्याचा दोन तीन दिवस मात्र मोठा प्रभाव राहिला. अर्थात हे होत असताना त्यावेळी सुद्धा शाहू महाराज हे ही दंगल मिटावी या हेतूने रस्त्यावर आलेले होते आणि हा मुद्दा त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असू दे किंबहुना त्यापेक्षा हिंदुत्ववादी ज्या संघटना आहेत, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तापवलेला होता. नंतर त्या प्रकरणाची धग कमी झाली, परंतु आता लोकसभा निवडणुकीमध्ये या त्या दंगलीचा मुद्दा पुन्हा प्रचारात आणण्याच्या दृष्टीनं थेट भाजपकडं त्याचा काही थेट सुतोवाच केलं जात नसलं तरी हिंदुत्ववादी संघटना आणि त्यांचे समर्थक हे समाज माध्यमातून हा मुद्दा प्रभावीपणे पुन्हा एकदा मांडायला लागलेले आहेत आणि अशा पद्धतीचे काही आक्षेपार्ह स्टेटस, आक्षेपार्ह संदेश सुद्धा, मेसेज सुद्धा सोशल मीडियामध्ये आलेले आहेत. आणि ही बाब लक्षात घेऊनच कालच Congress चे आमदार, जिल्हा Congress चे अध्यक्ष सतेज पाटील यांनी पोलिसांच्याकडे एक तक्रार केलेली आहे आणि ते पाहता आता शाहू महाराजांना अशा पद्धतीने घेरण्याचे प्रयत्न हे सोशल मीडियाच्या माध्यमातून हिंदुत्ववादी संघटनांनी केलेले आहेत. त्यामुळे त्यावेळी जरी प्रकरण थांबलं असलं तरी आता त्याला परत एकदा उकळी देण्याचा प्रयत्न एक कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून सुरू झालेला आहे. अर्थात तो निवडणुकीच्या काळामध्ये किती तापवला जातो आणि शाहू महाराजांची जी प्रतिमा पाहता त्यांच्यावर या अनुषंगानं किती आक्रमण केलं जातं हे आपल्याला आता पुढच्या काळामध्ये आपल्याला त्याच्यावर नजर ठेवावी लागेल.
सर, शेवटचा प्रश्न, या निवडणुकीत काही स्थानिक प्रश्न असतील का की राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक होईल?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक होत असताना इथे जरी राष्ट्रीय प्रश्नांची चर्चा होतच राहणार आहे, पण त्याबरोबरीने कोल्हापूरचे रखडलेले प्रश्न किंवा कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टीने महत्वाचे ठरणारे प्रश्न याची चर्चा होत असणार आहे. अर्थात निवडणूक स्थानिक स्वरूपाची असू दे किंवा राज्याची असू दे किंवा लोकसभेची असू दे, स्थानिकांच्या काही अशा अपेक्षा आकांक्षा असतात आणि त्याचं प्र चित्र हे निवडणुकांमध्ये उमटत असतं. त्यामुळे प्रत्येक निवडणूक कोल्हापूरकरांच्या दृष्टीनं, विशेषतः कोल्हापूर शहरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या दृष्टीनं महत्वाचा मुद्दा असतो कोल्हापूर शहराची हद्दवाढ. मग ती निवडणूक कोणतीही असो, तोही मुद्दा आता या निवडणुकीत मांडला जातो. पण त्याच्याही पेक्षा काही महत्वाचे कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टीनं जे महत्वाचे किंवा दीर्घकालीन परिणाम करणारे काही मुद्दे आहेत, तर त्याकडे सुद्धा शासनानं लोकप्रतिनिधी लक्ष दिलं जावं अशा लोकांच्या अपेक्षा आहेत. त्यामुळे कोल्हापूरचा औद्योगिक विकास, आता कोल्हापूर शहरामध्ये औद्योगिक विकास करण्याच्या दृष्टीनं पुरेशी जागा राहिलेली नाही आणि कोल्हापुरातल्या उद्योजकांचं म्हणणं आहे की इथं एक मोठा उद्योग आला पाहिजे जेणेकरून इथल्या उद्योगाला त्याचा मोठा फायदा होईल. पण असा जर खराच मोठा उद्योग इथे यायचा असेल तर त्याला जे काही हजार पाचशे एकर जागा लागेल तर ती जमीन कुठं उपलब्ध करायची, इथंपासून त्याची सुरुवात आहे. आणि त्याच्या बरोबरीनं कोल्हापूरचं पर्यटन म्हणून नाव चांगलं आहे, कोल्हापूरचं धार्मिक पर्यटन हाही त्यातला महत्वाचा भाग आहे. त्यामुळे करवीर निवासिनीचं असू दे किंवा दख्खनचा राजा ज्योतिबा असू दे, इथल्या तीर्थस्थानांचा योग्य प्रकारे विकास करणं हा त्याचा महत्वाचा भाग आहे. शासनाकडून आतापर्यंत याबाबत अनेक आराखडे मागवून घेतलेले आहेत, परंतु ते प्रत्यक्षामध्ये आलेले नाहीत. आता कोल्हापूरसाठी अकराशे कोटीचा, ज्योतिबासाठी पंधराशे कोटीचा मोठा आराखडा शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु तो त्याचं सादरीकरण होणं आणि प्रत्यक्ष त्याची कामाला सुरुवात होणं त्याला खूप मोठा कालावधी आहे. त्यामुळे ही कामं कालबद्ध पद्धतीने कसं होतील याकडे शासनानं विशेष लक्ष दिलं पाहिजे. कोल्हापूर विमानतळाचा प्रश्न होता, तो आता बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे. कोल्हापुरात रात्रीची उड्डाणं सुरू झालेली आहेत, अनेक महानगरांना, देवस्थानांना कोल्हापुरातून विमान चाललेले आहेत, त्यामुळे ती चांगली सोय झालेली आहे. परंतु ही विमानसेवा अधिक सक्षम होणं, अधिक मजबूत होणं याकडे सुद्धा आता लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भाग मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि याच भागामध्ये सह्याद्रीचा घाटाचा सगळा भाग आहे आणि इथली जैवविविधतेपासून अनेक मुद्दे आहेत, पर्यावरणाच्या रक्षणाचे मुद्दे आहेत, तर त्याकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत आहे हा सातत्याने तिथल्या लोकांचा मुद्दा आहे. आणि या भागामध्ये हत्तीपासून गव्यांचा उपद्रव वाढत चाललेला आहे, त्याच्यामध्ये अनेक लोकांना आता हल्ली सुद्धा बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तर या ग्रामीण भागातल्या प्रश्नांच्याकडे लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही अशा पद्धतीची तक्रार ही त्या भागातून होत आलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाकडे जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून येईल त्यांना अधिक गांभीर्यानं लक्ष पुरवलं पाहिजे अशी त्या लोकांची जी अपेक्षा आहे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सर, खूप खूप धन्यवाद. खूप चांगलं विश्लेषण कोल्हापुरातल्या लोकसभा मतदारसंघात ऐकायला मिळालं.
तर मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या पॉलिटिक्स या चॅनलला सबस्क्राईब करा.